काय रे मिसाळ, तू एवढं लांब राहतो शाळेपासून, मग आपल्या वर्गातलं कोणी पोरं पोरं राहतं का नाही का?
अरे जास्त कोण नाही, त्या पलीकडच्या गल्लीत राहतो शेंबेकर. का रे?
काय नाही, सहज.
अय, आणि इथेच पुढे ती शिरोडकर राहते.
अं, आपण कुठे चाललो?
आईला विहिरीकडे आणि कुठं?
अं, ए, तो जाड्या शेंबे एकदम भारीच येणार रे. प्रत्येक वर्गात असतो सरांचा आणि बंचा मार खायला.
आपल्याशी तो इमानदारीच असतो. अय, इथे राहते शिरोडकर.
नामदार गोखले.
हा.
अं, वाजले किती?
मला काय माहित.
अरे बाबांनी मला सकाळी एक काम सांगितलेलं, विसरलो इतक्यात. चल मी निघतो.
आणि ती विहीर?
अरे विहीर काय पळून चालले का कुठं? नंतर बघू. हा आणि हो, इंग्रजीच्या अजिबात मनावर घ्यायचं नाही हा. एकदम बिंदास, मी बसीन तुझ्या बरोबर.
ए जोशी,
कुठे गायब झाला रे यावर्षी?
अरे शाळा फारच लांब पडायला लागली आहे. सुभाष विद्यालयात जातो आता.
नाही काय?
क्लास लावलाय देशमाने सरांचा, इंग्रजी आणि गणित.
आपण नाही असा क्लास बसल्यावर शाळेचा वैताग पुरेसा आहे. आपल्या जुन्या वर्गातलं येतं कोणी?
नाही, जुन्या वर्गातलं कोण नाही. नाही का? अरे हा, शिरोडकर आणि मांडे त्या दोघी येतात.
सुरुवातीला आपण ए बी सी हा त्रिकोण काढला. ए बी हा ए बी सी हा त्रिकोण काढला, आलं लक्षात? त्यानंतर बी ई या किरणावरती डी बिंदू असा घ्या की बी ई बरोबर होईल.
लिहून घे की.
हे येतंय मला.
त्यामुळे काय होतं, ए बी सी डी हा हा एक
मग क्लास कशाला लावलास?
अरे आमच्या अंबाबाई डोकं खाते रे.
समांतरभुज चौकोन तयार होतो. कुठला? ए बी सी डी. कोणता? ए बी सी डी समांतरभुज चौकोन तयार होईल. समांतरभुज चौकोन तयार होईल.
येतो सर.
कुठून सुबुद्धी झाली क्लास लावायची?
सोयीची बॅच मिळाली.
आईला जोशी, तू क्लास बीस लावणार नव्हता ना?
बहिणीची कटकट मिटली रे, ती फार मागं लागलेली.
वर्गातल्या मित्रांनी लावला असेल क्लास, म्हणून तू सुद्धा.
आमच्या वर्गातलं एकही पोरगा नाही क्लासमध्ये. आपल्या वर्गातलं कोण कोण आहे रे? कोण नाही, दोन तीन पोरी आहेत पण नीट दिसतच नाही. गिचमीट सगळ्या क्लासमध्ये.
कुणी सुचवला हा देशमाने सरांचा क्लास?
जोशी, साल्या लाईनी बिनीची भानगड नाही ना तुझी?
लाईन कसली? तो पिंगळा आता सुभाष विद्यालयात आहे. तिथल्याच एखादीने लाईन दिली तर बरंच आहे.
का नुसती धमाल करणार मित्रांबरोबर क्लासमध्ये?
क्लासमध्ये कसली धमाल, बसायला जागा जेमतेम. तुझी लाईन आली बघ.
हाय मेरी केवडा, कैसे पटव रे तेरे को. त्या चित्र्याला बोललो तुझी जातवाली आहे, ओळख काढ, पण तो कुठं ऐकतोय?
अय्या, तू तू इथे काय करतोयस?
मी
आज क्लासला आला नव्हतास ना?
नाही.
अ, सरांनी छान शिकवलं आज. दांड्या मारू नकोस.
हा काय नवीन प्रकार आहे? डाव्या हाताने का लिहितोयस?
अं, गांधीजी
हां, काय
ॲम्बिडेक्ट्रस.
काय बोलतोयस?
गांधीजी सुद्धा ॲम्बिडेक्ट्रस होते. दोन्ही हाताने लिहिता यायचे त्यांना.
मुकाट्यानं अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवा, बास झालं.
रविवारी सकाळी दहा वाजता गणपती मंदिरात भेटशील का? वाचल्यावर चिठ्ठी बनवून टाकावी ही विनंती.
हा, अभ्यास पण झाला. ए जोशी.
व्याकरणाचं पुस्तक होतं ना, हे घे.
हा, ही घे भांडी.
हं. हे बघ, हे तांदूळ, डाळ, तिखट मीठ, तेल, चाकू, दोरी, अंथरूण पांघरूण, स्वेटर, अ, कांदे बटाटे, भांडी, टॉर्च.
कांदे बटाटे. हं.
हां,
ती पिशवी घे, चल टाकूया ते.
आणि चहा साखर वगैरे
हे काय
कॅम्पसाठी विचारते.
ते सर आणणार आहेत.
आणि येताना टॉर्च विसरू नकोस, भांडी पण नीट आण.
हो रे, सगळं नीट आण हं.
किती वाजताची बस आहे उद्या?
Thank you. हा, आज तर आपली कन्याकुमारीला पण जायची तयारी आहे.